नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 29 जून वार रविवार रोजचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 205, किमान दर 100, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. छ.संभाजीनगर आवक 93, किमान दर 40, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 140 रुपये कॅरेट. सातारा आवक 126, किमान दर 160, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. राहता आवक 49, किमान दर 100, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. पुणे आवक 3894, किमान दर 120, कमाल दर 360, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 409, किमान दर 240, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 270 रुपये कॅरेट.